नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Congress नेते राहुल गांधी यांचा अमेरिका दौरा सध्या सुरू आहे. या दौऱ्यामध्ये सातत्याने भारतविरोधी गरळ ओकणं, भारतविरोधी शक्तींच्या गाठीभेटी घेणं, त्यांची गळाभेट घेणं आणि भारतविरोधी नरेटिव्ह मजबूत करणं हे काम राहुल गांधी सातत्याने करताना दिसत आहेत. किंबहुना हाच त्यांच्या विदेश दौऱ्यातला स्थायी कार्यक्रम असतो. त्यांच्या गेल्या काही दौऱ्यांकडे जर आपण नजर टाकलीत तर आपल्या लक्षात येईल की हाच कार्यक्रम राबवणं हा राहुल गांधी यांच्या विदेश दौऱ्याचा उद्देश असतो. अमेरिका दौऱ्यामध्ये राहुल गांधी जी विधानं करतायत ती विधानं त्यांची भारतविरोधी मानसिकता स्पष्ट करणारी आहेत. ही विधानं फक्त भारताची बदनामी करतायत अशातला भाग नाही आहे. ही विधानं भारताचं नुकसान करतायत. शिखांना भारतामध्ये धार्मिक स्वातंत्र्य नाही हे राहुल गांधी यांचं ताजं विधान. या विधानाचा वापर करून सिख फॉर जस्टिस ही खलिस्तानवादी संघटना चालवणारा गुरुपतवंत सिंग पन्नू याने आपला खलिस्तानी अजेंडा पुढे रेटण्याचं काम केलेलं आहे. याच दौऱ्यामध्ये डेमोक्रॅट पक्षाच्या सिनेटर Ilhan Omar यांनी राहुल गांधी यांची भेट घेतली. या ओमर कट्टर जिहादी मानसिकतेचे आहेत, पाकिस्तानवादी अशी त्यांची प्रतिमा आहे, भारतविरोधी अशी त्यांची प्रतिमा आहे. एकूणच राहुल गांधी या विदेश दौऱ्यामध्ये ज्या प्रकारची विधानं करतायत, ज्या प्रकारच्या लोकांच्या गाठीभेटी करतायत, त्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की राहुल गांधी यांच्या या विदेश दौऱ्यामध्ये, अमेरिका दौऱ्यामध्ये काहीतरी भयंकर शिस्त आहे. Congress नेते म्हणून राहुल गांधी यांना जो वारसा मिळाला आहे तो अत्यंत भव्य आणि दिव्य असा वारसा आहे. यांचे पणजोबा जवाहरलाल नेहरू यांनी या देशामध्ये काश्मीरची समस्या निर्माण केली. यांच्या आजी इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये खलिस्तानचं भूत निर्माण केलं आणि भिंद्रावाले नावाचा भस्मासूर निर्माण केला. जेव्हा हा भस्मासूर इंदिरा गांधी यांच्यावर उलटला, त्याने इंदिरा गांधी यांची हत्या केली. Congress नेते याच्यानंतर दिल्लीतल्या गल्ली गल्लीमध्ये फिरले, शिखांच्या घरातून त्यांना बाहेर काढण्यात आलं, त्यांच्या गळ्यात टायर घालून त्यांना जाळण्यात आलं, अनेक शीख महिलांवर बलात्कार करण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि त्याच्यानंतर दिल्लीमध्ये हे शिखांचं हत्याकांड झालं होतं. जगदीश टायटलर, सज्जन कुमार आणि कमलनाथ या Congress नेत्यांनी या हत्याकांडाचं नेतृत्व केलं होतं. दिल्लीमध्ये जवळजवळ चार साडेचार हजार शिखांचं शिरकाण करण्यात आलं. त्याच्यानंतर राजीव गांधी यांनी एक विधान केलं होतं. हे विधान प्रचंड गाजलं. राजीव गांधी असं म्हणाले होते की जेव्हा एखादं मोठं झाड कोसळतं तेव्हा जमिनीला हादरे बसतात. राजीव गांधी हे राहुल गांधी यांचे पिताश्री आहेत. त्यांनी या शीख हत्याकांडाचं समर्थन केलं होतं, निलाजर समर्थन केलं होतं. आज राहुल गांधी अमेरिकेत जाऊन विधान करतायत की भारतात शिखांना पगडी घालण्यास बंदी आहे, कडा घालण्यास बंदी आहे.
म्हणजे राहुल गांधी यांचं हे विधान म्हणजे बेशरमपणासुद्धा लाजेल अशा प्रकारचं विधान आहे. भारतात शिखांवर काय कशावरच बंदी नाही आहे. आओ जाओ घर तुम्हारा अशा प्रकारची परिस्थिती आहे. इथे तर उपऱ्यांवर सुद्धा बंदी नाही आहे. म्हणून Sonia Gandhi भारतातल्या एका युवकाशी लग्न करतात, इटालियन नागरिक म्हणून इथे येतात, काही वर्षानंतर सावकाश भारताचं नागरिकत्व स्वीकारतात आणि नागरिक होण्याच्या आधीच इथे मतदानाचा हक्कसुद्धा बजावतात. या देशातल्या सगळ्यात मोठ्या Congress पक्षाची सूत्र सांभाळतात. इतकंच काय, दहा वर्ष या देशाच्या सत्तेची सुद्धा सूत्र सांभाळतात, तीसुद्धा पडद्याआडून. आणि तरीसुद्धा राहुल गांधी असं म्हणतायत की इथे बंदी लादली जाते म्हणून. भारतातली लोकशाही अत्यंत मोकळी ढाकळी आहे. इथे कशालाही बंदी नाही. इथे भारतविरोधी कारवाया करायला बंदी नाही आहे, भारताच्या विरोधात भुंकायला बंदी नाही आहे. म्हणून राहुल गांधी यांच्यासारखे Congress नेते विदेशी भूमीवर जाऊन भारताच्या विरोधात भुंकत असतात. राहुल गांधी म्हणतात की भारतात शिखांना धार्मिक स्वातंत्र्य नाही. त्याचा वापर करतो गुरुपतवंत सिंग पन्नू, जो सीख फॉर जस्टिस ही खलिस्तानवादी संघटना चालवतो. हा पन्नू म्हणतो की राहुल गांधी यांचं विधान अत्यंत साहसी आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये शिखांचं दमन सुरू आहे, शिखांवर अत्याचार सुरू आहेत. राहुल गांधी यांच्या विधानामुळे आमच्या खलिस्तानच्या मागणीला अधिक बळ मिळालेलं आहे. आणि हा पन्नू करतो काय? हा अमेरिका, कॅनडा आणि Britain मध्ये किंबहुना युरोपच्या अनेक देशांमध्ये भारतविरोधी कारवाया करत असतो, खलिस्तानवादी कारवाया करत असतो. राहुल गांधी विदेशाच्या भूमीवर जे काही करतात त्याची ही एक निव्वळ झलक आहे. ही एक भारतविरोधी टोळी आहे. एकाने भारतविरोधी विधान करायचं, दुसऱ्याने त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायची आणि मग चॅनलमध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये या भारतविरोधी टोळीचे जे सदस्य आहेत, जे यांचा अजेंडा पुढे रेटतात, त्यांनी याच्यावर चर्चा घडवायची, लेख लिहायचे आणि एकच राळ उडवून द्यायची, असा हा प्रकार आहे. अमेरिकेमध्ये जॉर्ज सोरोस नावाचा एक अत्यंत धनाढ्य माफिया आहे. हा काही साधासुद्धा माफिया नाही आहे, हा एन जी ओ माफिया आहे. तो स्वतः एक एन जी ओ चालवतो, ज्या एन जी ओचं नाव ओपन सोसायटी असं आहे. आणि ही ओपन सोसायटी जगभरातल्या अनेक एन जी ओना पोसण्याचं काम करते. अशा एन जी ओ ज्या त्या त्या देशामध्ये त्या त्या देशाच्या विरोधात भुंकत असतात, त्या त्या देशाच्या विरोधात कारवाया करत असतात. हा जॉर्ज सोरोस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कडवा विरोधक आहे. मोदी त्यांना भारताच्या सत्तेवर नको आहेत. तो मोदी विरोधक आहे ही समस्या नाही आहे, तो भारत विरोधक आहे ही खरी समस्या आहे. भारतामध्ये त्याला असं दुबळा सरकार हवं आहे जे त्याच्यासमोर हात जोडून उभं राहील, त्याने बिस्किट फेकल्यावर ते त्याच्यासमोर येऊन शेपूट हलवेल, त्याचे पाय चाटायला लागेल. आणि त्याच्यामुळे हा जॉर्ज सोरोस Congress आणि या पक्षाच्या नेत्यांकडे अत्यंत आशेने पाहत असतो आणि त्यामुळे स्वाभाविकपणे राहुल गांधी यांच्याकडे तो आशेने पाहत असतो, कारण त्याला पक्कं ठाऊक आहे या देशाच्या सत्तेवर जेव्हा जेव्हा Congress येते तेव्हा देश विकण्याच्या प्रक्रियेला गती मिळते. ही प्रक्रिया अत्यंत वेगाने सुरू होते आणि त्यामुळे राहुल गांधी जेव्हा जेव्हा विदेश दौऱ्यावर जातात, ते Britain मध्ये जातात, ते अमेरिकेत जातात, तेव्हा तेव्हा त्यांच्या अवतीभोवती अशी माणसं गोळा होतात ज्यांचा संबंध ओपन सोसायटी किंवा जॉर्ज सोरोस याच्याशी आहे. याच्यामध्ये खलिस्तानी असतात, याच्यामध्ये नक्षलवादी असतात, याच्यामध्ये इस्लामी जिहादी असतात. राहुल गांधी यांच्या अमेरिका दौऱ्यामध्ये जी अमेरिकन सेनेटर राहुल गांधी यांना भेटली इल्हान उमर, ती काही भारतीयांना नवखी नाही आहे. हिचा बायोडेटा अनेक भारतीयांना व्यवस्थित ठाऊक आहे. मूळची सोमालियन वंशाची, ती अमेरिकेत आली, तिला अमेरिकेचं नागरिकत्व मिळालं, त्याच्यानंतर ती डेमोक्रेटिक पक्षातर्फे सेनेटर म्हणून निवडून आली. अत्यंत जिहादी मानसिकतेची ही बाई अलीकडेच ती पाकव्याप्त काश्मीरमधल्या गिलगिट बाल्टिस्तानमध्ये गेली होती आणि तिथे जाऊन तिने भारतविरोधी वक्तव्य केली. ती कडवी पाक समर्थक आहे. या बाईच्या कारवायांमुळे फक्त भारतीय नाही तर अमेरिकेतसुद्धा प्रचंड त्रस्त आहेत. ही अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार समितीवर होती, परंतु सातत्याने इस्रायल विरोधी आणि ज्यू विरोधी वक्तव्य केल्यामुळे या समितीतून तिला नारळ देण्यात आला. या बाईची त्या समितीतून हकालपट्टी करण्यात आली. एकूणच या बाईचं जे चारित्र्य आहे ते अमेरिकेला सुद्धा ठाऊक आहे आणि भारतीयांना सुद्धा ठाऊक आहे. आणि अशा व्यक्तीची राहुल गांधी जेव्हा गाठभेट घेतात तेव्हा अर्थातच चर्चा हवापाण्यावर होत नाही. ही बाई कलम तीनशे सत्तर जेव्हा केंद्र सरकारने हटवलं तेव्हा या बाईने प्रचंड थयथयाट केला होता. आणि आपल्याला तर माहिती आहे राहुल गांधी हे कलम तीनशे सत्तरचे कडवे समर्थक आहेत, त्याच्यामुळे या दोघांचे सूर जुळणं हे स्वाभाविक होतं. अमेरिकेमध्ये यांनी ज्या गुजगोष्टी केल्या असतील त्या अर्थातच पडद्याआड आहेत, परंतु त्या भारताच्या हिताच्या निश्चितपणे नसतील याबाबत सगळ्यांना खात्री आहे. भारतामध्ये एक तुकडे गँग कार्यरत आहे आणि या तुकडे गँगचे सदस्य असलेले जे लोक आहेत ते विविध भारतविरोधी चळवळीशी संबंधित आहेत. धर्मांतर करणारा चर्च त्यामध्ये येतो, इस्लामी जिहादी येतात, अंडरवर्ल्डचे माफिया येतात, ड्रग्ज माफिया येतात, नक्षलवादी येतात. या संघटनांचा फक्त भारतातच समन्वय आणि सहकार्य याच्यातला भाग नाही आहे. म्हणजे भारतात या संघटना हातात हात घालून काम करतात, एकमेकांना सहकार्य करतात, जिथे कमी तिथे आम्ही अशा प्रकारची त्यांची भूमिका असते. परंतु ही भूमिका फक्त भारतातच असते अशातला भाग नाही आहे. राहुल गांधी यांच्यासारखे नेते जेव्हा विदेश दौऱ्यावर जातात तेव्हा ते समन्वय आणि ते सहकार्य पुन्हा एकदा ठसठशीतपणे समोर येतं. खलिस्तानी पन्नू राहुल गांधी यांच्या विधानाचं समर्थन करतो आणि इल्हान उमर ही जिहादी बाई राहुल गांधी यांची गाठभेट घेते, यातच सर्व आलं. राहुल गांधी अमेरिका दौऱ्यावर असताना भारतातल्या Congress च्या काही नेत्यांना अमेरिकी सरकारकडून प्रेमपत्र आली. ही प्रेमपत्र होती अमेरिकेत येण्याची, अमेरिकेचं निमंत्रण होतं ते. राहुल गांधी अमेरिकेत असताना काही Congress नेत्यांना अमेरिकेमध्ये पाचारण का करण्यात आलं? कारण अमेरिकेतल्या काही भारतविरोधी तत्वांना, कदाचित अमेरिकन सरकारला सुद्धा अशा काही कळसूत्री बावल्या हव्यात ज्या भारतामध्ये उत्पात माजवण्यासाठी उपयुक्त ठरतील. अमेरिकी सरकारला त्यांचा वापर करायचा आहे आणि भारतातल्या त्या कळसूत्री बाहुल्यांना स्वतःचा वापर करू द्यायचा आहे. जगाच्या पाठीवर असा एकही देश नाही की ज्या देशाचा नेता दुसऱ्या देशाच्या भूमीवर जातो, तिथे स्वतःच्या देशाची बदनामी करतो, देशाच्या हितशत्रूंशी खलबतं करतो, त्यांच्या गाठीभेटी करतो. राहुल गांधी या नियमाला खूप मोठा अपवाद आहेत. राहुल गांधी त्यांच्या प्रत्येक विदेश दौऱ्यामध्ये हाच कार्यक्रम राबवत असतात, परंतु तरीही भारतातले Congress समर्थक राहुल गांधी यांचे जोडे डोक्यावर घेऊन नाचायला तयार असतात. आणि राहुल गांधी यांच्या पक्षाचे जे समर्थक पक्ष आहेत त्या पक्षांचे नेतेसुद्धा दुर्दैवाने याला अपवाद नाही आहेत.
देशाच्या हितापेक्षा राजकीय हित त्यांना मोठं वाटतं आणि त्याच्यामुळे ते Congress च्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले दिसतात. कॅनडामध्ये काही काळापूर्वी हरदीप सिंग निज्जर या खलिस्तानवाद्याची काही अज्ञात लोकांनी हत्या केली होती आणि कॅनडामध्ये हे प्रकरण प्रचंड पेटलं. कॅनडा सरकारने या प्रकरणावरून भारताच्या डोक्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला. अमेरिकेत सुद्धा याचे पडसाद उमटले. अमेरिकेने सुद्धा कॅनडाच्या सुरामध्ये सूर मिसळला. त्यावेळी या इल्हान उमर बाईने या निज्जर हत्याकांडाचा वापर करून भारतावर शरसंधान करण्याचा प्रयत्न केला होता आणि तेव्हा उबाठा शिवसेनेचे खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी इल्हान उमर यांच्यावर घणाघाती टीका केली होती. आता त्याच इल्हान उमर यांना राहुल गांधी भेटलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. अशा वेळी उबाठा शिवसेनेच्या त्या खासदार म्हणजे प्रियंका चतुर्वेदी काय करणार आहेत? त्या पुन्हा एकदा राहुल गांधी यांना टीकेचं लक्ष्य करणार आहेत का? अर्थातच नाही, कारण हे मित्रपक्ष Congress च्या दावणीला बांधले गेलेले आहेत. राहुल गांधी जर काही चुकीचं करत असतील, देशविरोधी करत असतील, देशाला बुडवणारी काही कृती करत असतील तरीसुद्धा त्यांना रोखण्याची ताकद या मित्रपक्षांमध्ये नाही आहे. केंद्रामध्ये सध्या एन डी एचं सरकार आहे. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत, गृहमंत्री Amit Shah आहेत आणि हे सरकार गेल्या काही वर्षातलं एक मजबूत सरकार म्हणून ओळखलं जातं. गृहमंत्री Amit Shah यांनी राहुल गांधी यांच्या विधानावर तिखट टीका केलेली आहे. परंतु फक्त टीका पुरेशी आहे का? भारतातला एक नेता परदेशाच्या भूमीवर जातो, भारताची बदनामी करतो आणि भारतविरोधी शक्तींशी गुटरगू करतो आणि याच्यानंतर भारताचे केंद्रीय मंत्री फक्त त्याच्यावर टीका करतात आणि शांत बसतात. जनतेला आता तोंडाच्या वाफा नको आहेत. जनतेला आता राहुल गांधी यांच्या विरोधात ठोस कारवाई हवी आहे. केंद्र सरकार ही कारवाई करण्याची धमक दाखवणार आहे का? News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. विदेशी भूमीवर राहुल गांधी यांची जी नौटंकी सुरू आहे, ज्या कारवाया सुरू आहेत, त्या कारवायांबद्दल तुम्हाला काय वाटतं? व्यक्त व्हा, कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.